हा नमस्कार. तर आज गौरी गणपती विसर्जन आहे आणि आमची तयारी झालेली आहे. थोड्याच वेळात आरती करून आपण जाणार आहोत गणेश विसर्जन करण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर चला.
चल, आम्ही पण तयार आहे.
तर सगळी तयारी झालेली आहे.
आता फक्त आरती करायची आहे. बाजूच्या वहिनी येणार आहेत आणि हर्ष आहे आरतीला, म्हणून आम्ही थांबलोय एक दोन मिनिटासाठी. आता आरती चालू होते थोड्याच वेळात. <laughs> आणि यावेळी नितीश नाही आहे विसर्जन करायला, तर हर्ष आला आणि त्यामुळे मग आम्हाला आता तयार झालो आणि आरती करायची आणि निघायचं. आम्हाला इथे जवळ नदी आहे, कलेश्वर मंदिराजवळ जाणवली नदी, तर तिकडे आता जायचं आहे.
जाणवली नदी,
या आरतीसाठी टा टाळ आणि घंटी सगळं तयार ठेवले, फक्त आता ती आले की आरती चालू करायची आहे. गणपती बाप्पा आमच्या इकडे विराजमान आहेत. एक मेंबर यायला लागले आरतीसाठी. ये रे. एक एक मेंबर येत आहेत आरतीसाठी. आणि आमच्या शेजारी खोचरे वहिनी आले आता.
हाय.
आणि हर्ष इकडे आहे. आणि आता आम्ही आरती करायची आणि मग गणपती विसर्जनला जायचं. वहिनी यावर्षी गावी गेलेले त्यांच्या सासरी महागणपती असतो त्यांचा. काल विसर्जन झालं, आज मग आले. आजची शेवटची आरती तरी त्यांना मिळाली गणपतीची आमच्या.
करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित
परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्भावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसी नाही, सारी श्रमले परंतु न बोलवे काही. काही विवाद करिता बंधे प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी विघ्नाशा, क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वील आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देव.
हा, झाले.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन भले वना. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि करोमि यज्ञं समर्पयामि नारायण
हरी समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे राम, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा पुढच्या वर्षी सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
मोरया. मोरया. लवकर या.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागणे. जय जय श्री
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया मोरया.
सोना मोबाईल घेऊ.
तू काय कर, तिकडचं उघड दरवाजा. थांब थांब, ते उघड.
काय झालं?
चालू केलंय.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. बस बस, सोड.
छोटी आहे मूर्ती यावेळी, छोटी सांगितलेली.
असं असं धर, तुझ्याकडे धर, असं धर, असं धर. चल. गणपती बाप्पा.
जड होतंय का? जड नाही ना होत?
नाही.
नंतर मग दोघांनी धरा. पुढे जाऊन जरा. चला गणपती बाप्पा. आम्ही आता कलेश्वर मंदिराजवळ पोचतोय. हे आहे कलेश्वराचं मंदिर, काशी कलेश्वर, कणकवली कलमठमधलं नवीनच बांधकाम आहे. आणि इथूनच ह्या कडेने आता पाठीमागे जायचं. पाठीमागे आहे नदी आणि त्याने फुटपाथ वगैरे सगळं चांगलं केलेलं आहे तसं जायला. हे मेन गेट आहे नदीकडे जायचं. तिथून बघा आता हे उतरून आम्ही आता चाललेलो आहे. घाट नदीचा आहे तिथे विसर्जनसाठी. आणि ह्या वर्षी त्यांनी तिथे पोलीस पण उभा केलेले आहेत.
इकडे नदी दिसते ना आता समोर.
ही आलेली आहे नदी आणि आता आम्ही उत चालतोय. गणपती घेऊन ते भरभर पळतायत सगळे, त्यामुळे आम्ही पण फास्टामध्ये चाललोय त्यांच्या मागून. तर समोर दिसते ती आहे नदी आहे, जाणवली नदी.
अजून गणपती यायचे आहेत.
आणि पाणी भरपूर आहे, नदीतला गाळ काढलेला दिसतोय बहुतेक आणि पाणी एकसारखं थांबलेलं आहे तिथे, भरपूर पाणी आहे. आणि आम्ही खूप पाच वाजता, आज कसा पाऊस नाही आहे, पाच वाजताच बाहेर पडलो आहे, त्यामुळे एवढी लोकं नाही आहेत विसर्जनसाठी. सहाच्या नंतर खूप गर्दी होती इथे, म्हणून मग आम्ही जरा लवकरच आलो आहे. तर आमच्या अगोदर आमचीच कॉलनीतल्या घुगरे वहिनी आणि घुगरे सर हे दोघे पण त्यांचा गणपती बाप्पा विसर्जन करण्यासाठी आलेले आहेत. त्यांची आरती करून झाली, परत आता आमची गणपतीची आरती करणार म्हणून ते पण आता परत डबल आरती करणार आहेत. तर आम्ही सगळे थांबलो आहे आता आरतीसाठी, गणपती बाप्पाच्या आरती करायची आणि मग विसर्जन करायचं.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल.
गणपती बाप्पा.
मोरया. नाही, उतरूच नका तुम्ही, खाली खोल आहे ते. हा.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा. होय होय.
तर इथनं बरोबर असं सोडला तरी तर ह्या इथं इथे यायचं. इथनं बरोबर असं नाही, दोन तीन वेळा हे मारा आणि स्व- हे करा.
मोरया मोरया मोरया.
तर नितीश काय सांगत होता, गणपती सान्यावर जावा, कारण तिकडे माणसं ठेवलेलीच आहेत ग्रामपंचायतीला.
बघा काय बघा सर.
अहो, जाणवलीला हे पण नाही आहे, जाणवलीच्या साईडने.
होय ना. आमचं बाप्पांचं विसर्जन करून झालं. आता मी प्रसाद वाटते आणि प्रसाद वाटून झाला आमचा. आता आम्ही चाललेलो आहे परत घरी येतोय. आणि हा सगळा नदीचा परिसर एकदम छान सुंदर शांत असा आहे. तर आता झालं आमचं काम आणि आम्ही आता चाललेलो आहे वर, चालत जाणार आता घरी. आणि सर आणि नक्षत्र पुढे जाते गाडीतनं.